वाईचं नाव ज्या बैलानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा पहलवान सचिन चव्हाण वाईकरांचा या ठिकाणी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल या मैदानात दाखल झाला. त्यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सन्मान सन्मानित करण्यात येणार आहे. मोठ्या मैदानातला मोठा वस्ताद म्हणून या मैदानाला ओळखलं जातं. सर्वात मोठं मैदान झालं होतं कासेगावला. फ्लॅट बक्षीस होता एक नंबरला. त्या मैदानातला फ्लॅट बक्षीस या ठिकाणी या मैदानात जिंकला होता. फ्लॅट मालकाला या ठिकाणी मानाचं घर मिळवून दिलं होतं या मैदानात. आता या ठिकाणी सचिन शेठ चव्हाण वय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचे या ठिकाणी पुस्तकात डबल हिंद केसरी मानकरी रायफल या ठिकाणी त्याचा सत्कार होतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज रायफल सेलिब्रिटी म्हणून इन्व्हाइट केलंय त्याला, काय सांगाल त्याच्याविषयी काय?
प्रथमतः आपण आमच्या मैदानात आला त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी रायफलला एक प्रमुख आकर्षण म्हणून या मैदानात बोलवले, कारण रायफल हे वाई तालुक्याचं भूषण म्हणून मानला जाणारा बैल आहे. पंचक्रोशीत गाजलेला असा हा बैल आहे ज्याचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे. म्हणून वाईचा घरचा साज म्हणून आज या वाईच्या मैदानावर रायफलला या ठिकाणी आम्ही प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलेलं आहे. थांबा थांबा, पुढं पुढं.
फोटो फोटो घ्या.
अरुण.
रायफल हा वाई तालुक्याचा महत्वाचा बैल आहे आणि त्या बैलाने या भागातील सर्व बक्षिसे जिंकलेले आहेत, म्हणून आम्ही त्या वाई तालुक्याचा प्रमुख बैल त्याला मानला जातो.
हा गाड्या पुढे अकरा वाला मैदानातला झेंडूवाले अकरा सोळा चौदावाले चौदावाले गाड्या दुकान करायचं चौदावाले
अ, तुम्ही सांग- काय सांगाल काय?
रायफल हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळ- ओळखला जाणारा बैल आहे. वाईची शान म्हणून ओळखला जाणारा बैल आहे.
बरण्याना की त्यांचं पुढचे लाट काढा. बरण्याना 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 पुढचे लाट काढा.
संजू दादा काय सांगाल आज काय आज अ, म- म्हणजे तुम्ही इतर मैदानात सुट्टी मेकर म्हणून त्या ह्याच्यात असता, आज अ, रायफल सोबत आलाय, काय सांगाल काय?
गाड्या सुटल्या गाड्या चौदावाले अकरा सुटला या मैदानात आणि अकरामध्ये रस्त्यावाली
बैलाचा आपल्या म्हणजे विषय काय आहे, आज पंधरा तारीख देगावच्या मैदानात त्यांनी आपल्या वाई तालुक्यातला एक म्हणजे एक मानाचा म्हणजे त्यांनी आपल्याला कमान दिला.
लक्ष द्या गाड्यावर लक्ष द्या.
आपल्या तालुक्यातला बैल आणि तालुक्यात मैदान आहे, त्यांनी आपल्या बैलाचा एक मान सन्मान केला आहे आणि इथं येऊन त्यांना आपला सत्कार केला आहे, त्याच्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा आभार.
पलीकडे चार गाड्या पळताय.
आणि आपल्या तालुक्यातला एक म्हणजे अख्ख्या तालुक्याचं नाव महाराष्ट्रात संपूर्ण केलंय.
असा रणवीर पळतोय.
हा त्यांनी आपल्याला आज त्यांनी त्यांच्या मैदानात आज मान मिळवून दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो.
रणवीर पहिला पहिला पळायला येत होता बंदीच्या अगोदर.
आणि बैलाचं तर काय सांगायचा विषयच नाही, तुम्हाला तर बैलाचं सगळं माहितीच आहे.
दोन हजार चोवीस ओपनचं मैदान आहे. मौजे मर्डे जिल्हा सातारा. उद्या बारा तेरा चौदा उद्या
अमोल दादा, काय सांगाल आज?
आपल्या बैलाचा अभिमान सगळ्या वाई तालुक्याला आहे.
बारा तेरा आणि चौदाची गाडी मला गाड्या मैदानात उद्या.
आम्हाला पण अभिमान एवढा वाटतो की ह्या आपल्या म्हणजे जे आपले काही काही गोष्टी अशा असतात की जे जवळच्यांना, म्हणजे आपला ढोला गणपती समजा, पण बरेच जण ढोला गणपतीला जात नाहीत. म्हणजे बाहेरच्या जणांना रायफल बद्दल किंमत आहे, पण जवळच्यांना नसते. पण ह्यांनी आपल्याला अभिमान रायफल बद्दल एवढं लहान मुलं मोठ्या माणसांना अभिमान आहे ना, त्यात भरपूर आनंद. म्हणजे आज एवढं मोठं वाटतंय ना की मोठ्या मैदानातच जातो रायफल, पण आज इथं या मैदानात आल्यानंतर अभिमानाची गोष्ट
आणि अवकाळी पाऊस आला की चांगल्या मैदानाची या ठिकाणी वाट लागते, मैदान बंद पडतंय.
आहे.
आणि सगळेजण येऊन फोटो वगैरे काढत होते मगाशी, काय सांगाल त्याच्याविषयी?
ते तर काय विषयच नाही. रायफल जिथं येईल तिथं ऑटोमॅटिकली गर्दी होती. आपला बैलच नाही, जो बैल पळतो त्याला किंमत असते. कुठल्याही मैदानात जावा, बकासूर असून द्या, मथुर असून द्या, जिथं बैल पळतो त्याला किंमत मिळतेच.
अं, धन्यवाद दादा.